Matheran महाराष्ट्रातील एक अद्वितीय आणि अत्यंत लोकप्रिय हिल स्टेशन, जे केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतात देखील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. स्थानिक आणि विदेशी पर्यटक दोन्हींच्या आकर्षणाचे केंद्र असलेले Matheran त्याच्या शुद्ध आणि थंड हवामानासाठी प्रसिद्ध आहे. डोंगर रांगा, गडद धुके आणि सुंदर धबधबे येथे पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. पावसाळ्यात माथेरानचे नैसर्गिक सौंदर्य आणखी खुलते आणि तो एक स्वर्गीय अनुभव देतो. मात्र आता आणखी भर पडणार असून डोंगरदऱ्यांवरून चित्तथरारक प्रवास करता येणार आहे. लवकरच नेरळ ते Matheran दरम्यान रोपवे सेवा सुरू होणार आहे, ज्यामुळे काही मिनिटात Matheran पोहोचता येईल. हा रोपवे आशियातील सर्वात लांब असणार आहे आणि स्थानिकांसाठी तसेच पर्यटकांसाठी ही सेवा अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. MMRDAच्या माध्यमातून हा प्रकल्प लवकरच पूर्ण होईल. माथेरानमध्ये अनेक सुंदर पॉइंट्स आहेत: Sunset point, Louisa point, echo point, Charlotte lake इत्यादी. ट्रेकिंग, निसर्गभ्रमंती, फोटोग्राफी यासाठी Matheran हे अत्यंत लोकप्रिय ठिकाण आहे. हवामानामुळे वर्षभर पर्यटकांची गर्दी असते.
धर्म वेगळ्या जाती, संस्काराची परंपरा आणि कर्तृत्वाचा वसा.